यानंतर हिंदू धर्मयोद्धा आमदार श्री संग्राम जगताप साहेब, मी यांना विनंती करतो की आपण आपलं मोलाचं मार्गदर्शन करावं.
आज आपल्या राजापूर तालुक्यामधील राजापूर शहरामध्ये हिंदू धर्मसभेचं आयोजन, ते घुमतो पारावर, हिंदू धर्मसभेचं आयोजन करण्यात आलं. त्याकरता आपल्या सर्वांना आशीर्वाद देण्याकरता, एक धर्माच्या करता लढण्याकरता, एक ऊर्जा देण्याकरता, आपल्या सर्वांना आशीर्वाद देण्याकरता जे आज मोठ्या अंतःकरणाने या ठिकाणी आपल्या या हिंदू धर्मसभेमध्ये उपस्थित झालेत, असे जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य स्वामी महाराज यांना मी अभिवादन करतो आणि त्यांचे आपल्या तमाम हिंदू बंधू भगिनींच्या वतीने या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करतो. दुसरे मान्यवर अतिथी ज्यांनी आता आपल्याला मार्गदर्शन केलं, असे आमच्या अहिल्यानगर जिल्ह्याचे बुलंद तोफ हिंदुत्ववादी बाहुबली सन्मान्य सागर भैया बेग, उपस्थित सर्व आपले पत्रकार बांधव, सर्व उपस्थित आमच्या माता भगिनी, सर्व युवक वर्ग, सर्व ज्येष्ठ नागरिक, सर्व आमचे महाराष्ट्रातील खाकी वर्दीमध्ये असणारा संपूर्ण आपला पोलीस बांधव. आता सागर भैयांनी आपल्याला सखोलरित्या म्हणजे अगदी कुठल्या धर्माची कधी स्थापना झाली, कोणाचा इतिहास कसा आहे आणि अगदी स्वातंत्र्यानंतरचा भारत तर आजच्या 2025 पर्यंतच्या भारतच्या बाबतीमध्ये या ठिकाणी आपल्याला सखोल त्यांनी माहिती देण्याचा प्रयत्न केला. आज आपल्याकडं सभेचं आयोजन करण्यात आलं. आपल्या सर्वांना ज्ञात आहे की सभा कशा करता होते. तसं आपल्या सर्वांकरता ही फार तशी काही बाब चांगली नाही आजची सभेची, की आज आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये आपण जिथं पिढ्याना पिढ्या आपल्या पिढ्या गेल्यात आणि त्या पिढ्यांमध्ये आपण पाहत आलो, आपले पूर्वज पाहत आले की जिथं मंदिर होते आणि तिथं हळूहळू काही लोक वेगळ्या पद्धतीने राजाश्रय घेऊन काहीतरी वेगळी दिशा ही ठरवतात आणि त्याच्याकरता आज आपल्याला लढावं लागतं. आणि ते म्हणजे ती वास्तू म्हणजे ती कुठली नसून तर ती सूर्यमंदिराची वास्तू, आणि त्याच्याकरता या सभेचं नियोजन आज करण्यात आलेलं आहे. जसं आता सागर भैयांनी सांगितलं की अष्टविनायकाच्या पैकी अहिल्यानगर जिल्ह्यामधल्या बॉर्डरवरती असणारं कर्जत तालुका आणि त्या ठिकाणी असणारं सिद्धटेकचं मंदिर जे अष्टविनायकपैकी एक आहे, की तिथं अशाच प्रकारे हळूहळू एक सुरुवात होती आणि सुरुवात होत असताना आपल्यातले देखील काही मंडळी त्याच्यामध्ये ही असतात. एक वीट लावली, दोन वीट लावल्या, आपल्याला कार्यक्रमाला गाव पातळीवरचे लोक बोलवले. पहिले 1-2 वर्ष शिरा बनवतात, गोड शिरा. मग दुसऱ्या तिसऱ्या वर्षी गोड भात बनवतात आणि चौथ्या पाचव्या वर्षी जरा आपले लोक वाढत गेले, मग ते आपल्याला विचारतात, गोश बनाय तो कैसा रहेगा. आता आपल्यातल्या काही लोकांना वाटतं चला गावात तेवढीच एक थोडं कार्यक्रम होऊन जाईल, एक जत्रा मोठी होईल, आणि मग हळूहळू त्याचं स्वरूप वाढत जातं आणि ते तेवढ्यावरती थांबत नाही. जे आज आपले स्वामीजींचे या ठिकाणचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या डोक्यात अशी टोपी आहे. तुम्हाला सांगतो, हळूहळू ही अशा टोप्या काढून त्या मच्छरदाण्याच्या टोप्या होऊन जातात, आपल्या लक्षातच येत नाही. आपलेही राजकीय लोक ते घालतात आणि घालून हळूहळू तो विषय पुढे जातो. ज्या दिवशी हे सगळा प्रकार वाढत गेला आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्यांपर्यंत हे संपूर्ण बाब लक्षात आली, तर स्वामीजी आम्ही सगळे लोक तिथं गेलो. आता तुमच्याकडे यायला बराच वेळ लागला आम्हाला, तसं तिथं जायला आम्हाला जवळपास 2 तास लागले होते. तुमच्याकडे जवळपास 8-9 तास गेले असतील आम्हाला यायला. आम्ही तिथं गेलो आणि तिथं जे काही हळूहळू निर्माण केलं थडगं होतं, ज्याच्यावरती हिरवी चादर होती, तुम्हाला सांगतो आम्ही सगळेजण ते घेऊन गाडीत घालून आम्ही घेऊन आलो, ते काहीच ठेवलं नाही. आता आपल्याच राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेला महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेला भारत देश, छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेला ही भगवी पताका, हे सगळं असताना आपल्याला काय करावं लागतं, आज हे कागदपत्र घेऊन फिरावं लागतं, हे आमचं, हे आमचं, हे आमचं. हे किती दिवस आपण करणार आहे? कुणीतरी सांगायचं की याला राजकीय वास आहे, याला अमका सपोर्ट करतो, त्याला तमका सपोर्ट करतो. जोपर्यंत तुम्हाला सांगतो आपण आपली ताकद दाखवत नाही तोपर्यंत तुम्हाला सांगतो हे प्रश्न मार्गी लागणार नाही. बऱ्याच लोकांना वाटतं आता 4-2 जण हे हिंदू धर्माच्या बाबतीमधलं काम करतात आणि ते करतात, मग आपण फार ओपन जायला नको, असंही काही लोकांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण असतं.
ते लोक तुम्हाला सांगतो कधी विचार करत नाही. ते गावामध्ये तुम्हाला सांगतो कुठल्याही गावामध्ये तुम्ही आज जा, आपले 500 घरं जर असले घरं, त्यांचे 2 राहू द्या, त्यांच्या वेशभूषेमध्ये तुम्हाला सांगतो एक त्यांची पद्धत तुम्हाला उघडपणे दिसेल. आणि आपल्यातले लोक तुम्हाला सांगतो एखाद्याने भगवा पंचा जर एखाद्या व्यक्तीला घातला तर त्याला वाटतं मी ते कधी काढून ठेवल, नको त्या लोकांमध्ये जायचं का? अरे आज छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केला आहे भगवा ध्वज आहे, ही भगवा केसरी रंग हा आपल्या भारताचा रंग आहे आणि आपल्या सर्वांचं स्वप्न आहे की एक दिवशी हा भगवा ध्वज आपल्याला लाल किल्ल्यावरती आपल्या सर्वांना पाहायचं, हे आपल्या सर्वांचं स्वप्न आहे. त्यामुळे आपण प्रत्येकाने याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे याच्यामध्ये तडजोड करता कामा नये. आज बरेच लोकांना वाटतं तो करतोय आपण कशाला पुढे जायचं, तो करतोय आपण कशाला पुढे जायचं, असं नाही. ही कुठल्या एकट्याची लढाई नाही, ही राजापूरची लढाई नाही, ही किंवा राज्याची लढाई नाही, हे देशभरामध्ये वेगळं चाललेलं षडयंत्र आहे. आणि जोपर्यंत हे आपल्या लक्षात येणार नाही, जोपर्यंत आपल्या कोणाच्या घरापर्यंत येत नाही, तोपर्यंत त्याला याच्यामध्ये सगळं राजकारण दिसतं. काही लोक सांगतात हे लव जिहाद म्हणजे हे राजकीय मंडळींनी काढले, पण ज्या दिवशी स्वामीजी असं बोलणाऱ्या लोकांच्या घरामध्ये ज्यावेळेस ती घटना घडती त्यावेळेस तेच लोक आमच्यासारख्या कार्यकर्त्याला फोन करतात आणि आम्हाला सांगतात की अशी अशी घटना घडलेली आहे. पण बराच उशीर झालेला असतो. काही प्रकरणामध्ये यश येतं, काही प्रकरणामध्ये त्या महिलांचा, मुलींचा, माता भगिनींचा कॉन्टॅक्टसुद्धा होत नाही, त्या साता समुद्रापार देखील गेलेले असतात. म्हणजे असे अनेक उदाहरणं ही काही काल्पनिक नाही तर ती पोलीस रेकॉर्डवरती देखील आलेली आपल्याला माहिती आहे. आणि म्हणून आजचा ही सगळे प्रश्न, आज जरी काही लोकांना वाटत असलं की एक छोटा प्रश्न आहे काय करायचं, पण तुम्हाला सांगतो हळूहळू काश्मीरच्या लढाईमध्ये असं सुरुवातीला वाटायचं काही लोकांना, 47मध्ये आपण काही भाग दिला, तीच सगळ्यात मोठी चूक झाली. थोडं दिलं, जसं आपण एखाद्याला करंगळीचं बोट देतो, तो मनगट धरतो आणि मनगट धरलं की तुम्हाला सांगतो ते खांद्यावर बसतो आणि खांद्यावर बसला की तो हळूहळू विश्वास संपादन करत असतो आणि त्याचा मनामध्ये ते एकच विचार चालू असतो की आता खांद्यावर मी बसलेलो आहे, याचं कधी लक्ष बाजूला जाईल आणि मी कधी याचं शिरछेद करेन, असा विचार त्या लोकांच्या मनामध्ये असतो. आणि तशाच प्रकारे तुम्हाला सांगतो घटना या भारतामध्ये देखील झाली. ज्यावेळेला फाळणी झाली आपण त्यांना मोठा पाकिस्तानच्या रूपानं आपल्यातला काही भाग त्याच्यावेळेस दिला आणि हळूहळू आज ते काश्मीरचा काही परिसर आज त्यांनी आपल्यातला देखील घेतलेला आहे आणि म्हणून त्याला नाव आलेलं आहे POK. POK नाव आलं, पाक व्याप्त काश्मीर. आपल्याला ते सुद्धा परत मिळवायचं, पण कधी मिळणार आहे? जोपर्यंत आपण हे असे सूर्यदेवतांसारखे मंदिर हे जोपर्यंत आपण तिथं मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना करत नाही तोपर्यंत ते POK सुद्धा तुम्हाला सांगतो मोकळं झालेलं आपल्याला पाहायला मिळणार नाही. आपली तीच वृत्ती की जाऊ दे, काय करायचं आपण इकडं बांधलंय, काय करायचं ते बांधलंय. आज त्याला कुठलीही नोंद नव्हती, सांगितलं आम्हाला काही मान्यवरांनी, नोंद नव्हती आपली, नाही त्याची तरी कुठं नोंद आहे. पण आपल्या तर वंशावळ निघतात, पिढ्याने पिढ्याच्या वंशावळ निघतात. आता तुमच्याकडचं नाव वाचले, बरेच नाव वाचले मी, आपल्या तेच नाव आहेत, देसाई आहेत, अजून काय आहे, हां, चौगुले, मोडक, स्वामीजी मोडक. आता हे कोणते आहेत? आता हे तुम्ही सांगा, हे ओरिजिनल आहे का कन्व्हर्टेड आहे? म्हणजे आपण जे सगळे बसलेलो आहोत हे ज्यावेळेला मुघलांचं एक सैन्य या भारतभूमीमध्ये चालत आलं तर अनेक लोक कन्व्हर्ट झाले. म्हणजे आपण जे बसलोय आपले पूर्वज हे तुम्हाला सांगतो खरे धाडसी असणारे, ते कन्व्हर्ट झाले नाही, म्हणून आज आपण या स्वामीजींच्या पायथ्याशी आपण बसलेलो. नाही तर आपणही हेच आडनावाचे लोक आपण तिथं आता दुकानात असलो असतो कुठेतरी. पण आपले पूर्वज धाडसी म्हणावं लागतील की आज ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या खांद्याला खांदा लावून ते उभा राहिले, म्हणून आज आपले आडनावं पण आहेत आणि आपल्या प्रत्येकाकडे भगवी पताका आहे. त्याचं कारण की आपले पूर्वज चांगले होते. त्यामुळं आपण प्रत्येकाने विचार केला पाहिजे की आपली सुद्धा पुढची पिढी जर आपले नाव घ्यायचं असेल तर आपल्याला कुठल्याही प्रकारे कशाचाही मागचा पुढचा विचार न करता हे मंदिर आपलं होतं, आपलं आहे आणि आपलंच राहणार. ज्याला तपासायचं असेल कागद ते त्यांनी तपासायचे. आपण काय रोज आपल्याला विचारत तुझा वडील कुठे आहे, आपण काय त्याचा जन्म दाखला घेऊन नाही फिरत, माझ्या वडिलाचं नाव आहे. त्यामुळे कुठलाही अधिकार कोणाला नाही की ते मंदिर आहे का काय विचारायचा. या भारतभूमीत इतिहास फक्त आणि फक्त हिंदूंचा होता आणि तोच भविष्यात राहणार. तरच तुम्हाला सांगतो, जसं मी आज सांगितलं की आपले पूर्वज धाडसी होते म्हणून आपण इथं आहोत, तसं उद्या आपल्या पिढ्या सुद्धा म्हणल्या पाहिजेत की आमचे वडील, आमचे पंजोबा, आमचे खापर पंजोबा हे धाडसी होते म्हणून हे सूर्य मंदिर या ठिकाणी आहे. ही अशी सगळी परिस्थिती ही आपल्याला निर्माण करावं लागणार आहे आणि फक्त आत्तापुरती नाही. आज सगळेजण येतात, चर्चा करतात, पण आता इथून पुढच्या काळामध्ये जबाबदारी तुमची. आज आम्ही इथं आलो, पण तुमच्या सर्वांच्या वरती ही जबाबदारी आम्ही टाकून चाललेलो आहे. आता काही दिवसामध्ये गणरायाचं आगमन अगदी थाटामाटामध्ये महाराष्ट्र आणि देशभरामध्ये होणार आहे. आपल्याकडे देखील कोकणामध्ये वेगळी परंपरा आहे. पूर्वी 20 वर्षापर्यंत काही लोक आपल्यामध्ये सगळे सहभागी व्हायचे गणपतीला, पण हळूहळू त्यांच्यातली काहीतरी एक वेगळी जमात आली, ती दाढ्या वाढून मिशा काढणारी, आणि त्यांनी हळूहळू आपल्याला त्यांच्या लोकांना जागृत केलं की हे आपलं काम नाही. ते हळूहळू बाजूला झाले आणि ते हरकत नाही, ते बाजूलाच झाले पाहिजे होते, कारण नाही तर आज आपल्याला ते काम करावं लागलं असतं. पण आता झालेच बाजूला. पण आज गणरायाचं ज्यावेळेस आगमन होईल तर तुमच्या प्रत्येकाचा मानस असला पाहिजे की आज ज्या सूर्यमंदिरच्या परिसरामध्ये आपण होळीचा उत्सव साजरा करायचो, तर त्याच परिसरामध्ये त्याच पायऱ्यावरती आपला गणरायाची मूर्तीची स्थापना ही 10 दिवस त्या ठिकाणी झाली पाहिजे, असा एक प्रत्येकाचा मानस या ठिकाणी असला पाहिजे. त्याच्यानंतर आपला नवरात्राचा उत्सव असतो आणि घटस्थापनेच्या 9 दिवस आणि दसऱ्याचा दिवस. दसरा म्हणजे कशाचं प्रतीक आहे? दसरा म्हणजे प्रभू रामचंद्रांनी काय केलं होतं? या वाईट प्रवृत्तींचा विनाश दसऱ्याच्या दिवशी केला, म्हणजे रावणाचा वध केला होता. आणि म्हणून त्या दिवशी आपण सगळे जेवढे हिंदू आहोत तेवढे आपण सगळेजण एक सीमोल्लंघन करत असतो आणि मग तो कार्यक्रम देखील आपला सीमोल्लंघनाचा त्या सूर्य मंदिरामध्येच झाला पाहिजे, अशा प्रकारचा निश्चय हे आपल्या सर्वांना आजच्या या सभेच्या माध्यमातून आपल्याला करण्याची आवश्यकता आहे. राजकीय लोक येत राहतात, जात राहतात. आज कुठलाही हे पक्षाचं व्यासपीठ नाही. आपण कुठलेही लोक, आता बरेच लोक इथे वेगवेगळ्या विचाराचे आहेत. मला भेटले काही लोक, आम्ही या पक्षाचं काम करतो, आम्ही त्या पक्षाचं काम करतो, आता आम्ही काही पक्षांचं काम करतो, सागर भैया काही पक्षाचं काम करतात. पण हे व्यासपीठ तुम्हाला सांगतो, स्वामीजींच्या आशीर्वादानं, अशा मान्यवरांच्या लोकांच्या कृपा आशीर्वादामुळं हे व्यासपीठ, अशी सभा ही फक्त आणि फक्त संपूर्ण विचारधारा सोडून ही फक्त धर्माची विचारधारा घेऊनच आपण चालणारी लोक आहोत. आणि त्यामुळं आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. कुठलाही कोणी राजकीय पक्षाचा असला, तो हिंदू असला तर त्याची जबाबदारी आहे की पहिलं कर्तव्य त्याचं धर्माकरता आहे, देशाकरता आहे. देशाप्रती त्याची एक वेगळी भावना असली पाहिजे, चांगली भावना असली पाहिजे. आणि म्हणून आपल्या सर्वांनी याच्यामध्ये पुढाकार घेण्याची आवश्यकता आहे. प्रश्न आता भरपूर आहेत, प्रत्येक ठिकाणी प्रश्न असतात, पण त्या प्रश्नाला एकत्रित राहणं, संघटित राहणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि जोपर्यंत आपलं संघटन नसतं तोपर्यंत आपल्याला अनेक ठिकाणी वेगवेगळ्या अडचणी आल्या देखील पाहायला मिळतात.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये असंच झालं. आता यांनी सांगितलं 2-3 वेळा लोकसभेचं नाव घेतलं, आता आमच्याकडे असंच झालं. लोकसभेचा निकाल थोडा आमच्याकडे थोडा म्हणजे आमच्यासारखे कार्यकर्त्यामध्ये कमी पडले असतील. स्वामीजी आमच्याकडे थोडा निकाल उलटा लागला. तिथं ज्या दिवशी निकाल लागला तर आमच्याकडे तुम्हाला सांगतो सगळीकडे हिरवा गुलाल उधळला गेला होता, सगळीकडे हिरवं हिरवं होतं. आता तुमच्याकडे आलो कसं, इथून आम्ही आता आलो सगळं वातावरण डोंगर हिरवं दिसत होते. तसं आमच्याकडे सुद्धा तुम्हाला सांगतो सगळं हिरवं दिसत होतं लोकसभेचे निकाल लागल्यानंतर, कारण सगळा गुलालच असा होता. पण आमच्याकडे सुद्धा लोक ही एकत्रित झाले, एक विचारणे झाले, संघटित झाले आणि संघटित झाल्यानंतर ज्या दिवशी विधानसभेचा निकाल लागला 23 नोव्हेंबर 2024 रोजी, जसं आज या ठिकाणी राजापूरमध्ये आपल्याला भगवा वातावरण पाहायला भेटतं, तर तसाच भगवा गुलाल 23 नोव्हेंबर 2024 रोजी त्याची परतफेड म्हणून आमच्या सगळ्या भागामध्ये आज आपल्याला पाहायला मिळाला, महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळाला. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये आज आपल्याला कुठेतरी एक आपल्या विचाराचं सरकार त्या ठिकाणी पाहायला मिळतं. आपले देखील स्वामीजी आज तिथं आपली साधक मंडळी आली, तशी आज आपली शेकडो साधक मंडळी या ठिकाणी आली, तिथं आमच्यापर्यंत आली. आम्हाला त्यांनी फोन केला, परिचित आमचे होते, पण त्यांनी सांगितलं की आम्हाला स्वामीजींच्या आश्रमातून सगळ्या मान्यवरांकडून आदेश आहे, सूचना आहे की आपल्याकडे जे लोक आपले असतील त्यांचा प्रचार करायचा, त्यांना मतदान करायचं. आणि ते लोक आमच्यापर्यंत आली, स्वतःहून आली, भेटली आणि भेटल्यानंतर त्यांनी आमच्यावर फोटो काढला आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला तर आमच्या सगळ्या वरती पाठवायचे. म्हणजे एवढं बारीक लक्ष तुमच्यासारख्या या धार्मिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांचं होतं आणि म्हणून आज देखील तुम्ही आलेला आहात. त्यामुळे आज एक चांगला संदेश या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आपल्या उपस्थितीमधून जाणार आहे. आमच्यासारख्या अनेक शेकडो कार्यकर्त्यांना आपल्या उपस्थितीमुळं, आपल्या मार्गदर्शनामुळे चांगली ऊर्जा मिळणार आहे. जसं सागर भाईंनी सांगितलं की आज लाखो लोक हे तुम्ही घरवापसी केले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील आज जे लोक सांगतात की धर्मांतर होत नाही, इतिहासामध्ये नोंद आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या औरंगजेबच्या काळामध्ये सुद्धा एक घरवापसी केली आणि त्यांच्या सैन्यामधला एक व्यक्ती, त्यांचं नाव नेताजी पालकर होतं, हे त्यांच्यावर जोर जबरदस्ती केली, त्यांचं धर्मांतर झालेलं होतं आणि काही वर्षांनंतर पुन्हा त्यांना संधी भेटल्यानंतर त्यांचं स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचं विधिवत पूजा करून विधिवत त्यांची घरवापसी केल्याची लेखी नोंद ह्याच इतिहासामध्ये आहे. आणि राजापूरमध्ये देखील आज तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे बना आणि इथं जेवढे ना आडनावाचे लोक आहेत आपल्यातले, त्यांनाही तुम्हाला सांगतो की त्यांना सांगा आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत आणि भविष्यामधला जो काळ आहे तो आज छत्रपती शिवाजी महाराजांच्याच विचाराने चालणारा काळ आहे. त्यामुळे त्यांना देखील तुम्ही घर वापसी करता सर्वांनी साकडं घाला आणि ह्या राजापूरला कुठेतरी आज ह्या मुघलांच्या विचारातनं आपल्याला मोकळं करण्याची आवश्यकता जी निर्माण झालेली आहे तर त्याच्याकरता तुम्ही सर्वजण प्रयत्नशील राहा, अशी एक विनंती तुम्हाला मी आजच्या निमित्ताने या ठिकाणी आपल्या सर्वच उपस्थित हिंदू बांधवांना या ठिकाणी करतो. आज प्रश्न भरपूर असतात, उद्याही होत राहतील, घडत राहतील, पण आज ज्या वेळेला हे एखादा प्रश्न मार्गी लागल तर त्यावेळेला आपल्याला लक्षात आलं पाहिजे की येणाऱ्या प्रत्येक प्रश्नाला आपलं जर संघटन असलं आणि ते मार्गी लागत राहिलं तर संकट उभा सुद्धा राहणार नाही. हे बऱ्याच वेळेला आपल्याला कुठेतरी डवचून बघतात काय होतंय, आणि जर ॲक्शनला रिॲक्शन आली नाही तर तुम्हाला सांगतो त्यांना लक्षात येतं की हे काही करत नाही. पण ज्या वेळेला ॲक्शनला रिॲक्शन येते, जसं छत्रपती शिवाजी महाराज अफजल खानाला भेटायला गेले आणि भेटायला गेल्यानंतर त्यांना वाटलं की आता शिवाजी महाराज एकटेच आहेत, आपण फार मोठे आहोत. पण महाराज तयारीमध्ये होते. महाराजांनी स्वतः काही केलं नाही, पहिली सुरुवात महाराजांनी नाही केली, पहिली सुरुवात त्या अफजल खानाने केली. पण जशी सुरुवात त्यांनी केली तर महाराज सुद्धा तुम्हाला सांगतो त्याचा कोतळा बाहेर काढल्याशिवाय थांबले नाहीत. तर आपल्याला सुद्धा तुम्हाला सांगतो, हे प्रत्येक व्यक्तीला तुम्हाला सांगतो की सावध राहावं लागणार आहे की जोपर्यंत तुम्ही एकजूट होणार नाही छोट्या प्रश्नाला, म्हणजे आज तरी सूर्यदेवताचं मंदिर आहे, पण उद्या तुम्हाला सांगतो जर अगदी एखाद्या छोटा दगड जरी असला आणि दगड जरी कुणी हलवत असेल आणि तुम्ही जर विचारणा केली नाही तर त्या प्रत्येक शेंदूर लावलेल्या दगडाला भविष्यामध्ये तुम्हाला सांगतो हिरवी चादर ही तुम्हाला पाहायला मिळणार आणि त्याची पूजा करणारे लोकसुद्धा आपल्याला, आपल्यातेच लोक हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे ह्या सगळ्या परिस्थितीला, कठीण परिस्थितीला आपल्याला सगळ्यांना एकत्र राहायचंय, एकजूट राहायचंय, एक विचारण राहायचंय आणि त्या माध्यमातून हे संपूर्ण एक आपल्या धर्माचं रक्षण करण्याची जबाबदारी आपल्या प्रत्येक बांधवावरती आहे. हे धर्माची काय कोणाची एकट्यावरती जबाबदारी नसती. आज इथून ही सभा संपल्यानंतर आपण सगळेजण गेल्यानंतर आपल्या देखील जसं त्या लोकांच्या बैठका होतात, कुठून तरी बाहेरून पैसा येतो, जगाच्या कानाकोपऱ्यातनं वेगवेगळ्या देशांमध्ये पैसा जातो आणि तिथं अजेंडा ठरला जातो की काय काय होतं. दिवसभरात 4-4 5-5 वेळाला ते एकत्र येतात आणि त्याच्यातनं विचार पेरण्याचं काम होतं. तर आपल्याला देखील कुठंतरी याच्या बाबतीमधलं ध्येय धोरण हे ठरवलं पाहिजे, निश्चित केलं पाहिजे आणि ह्या संपूर्ण विषयांना आज आपल्याला कुठंतरी पायबंद घालण्याची आवश्यकता आहे. नाहीतर आपल्याला आपण जर यांना पायबंद घातले नाही तर आपल्याला हे लोक पायबंद घातल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांची जागरूकता, एकत्रित येणं, संघटन होणं हे देखील फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आज ती संधी आपल्या सकल हिंदू समाजाच्या वतीनं स्वामीजींच्या अध्यक्षतेखाली ही आज आपल्याला कुठेतरी एक संधी चांगल्या प्रकारची उपलब्ध करून दिलेली आहे. याच्यामध्ये राजकीय अडचणी येत राहतात. आज जसं राणेसाहेब या ठिकाणी आले नाही, पण तुम्हाला सांगतो आपण प्रत्येकाने कुठेतरी ही जबाबदारी प्रत्येकाने उचलली पाहिजे. हे काय कुणी एकट्याने काम केलं, काम जबाबदारी उचललेली नाही. जर छत्रपती शिवाजी महाराज एकटे लढत होते आणि त्यांना जर बाकीचं सैन्य म्हणलं असतं आज महाराज तुम्ही नाही तर आम्ही तरी एकटे काय करणार, तर हे स्वराज्य उभं राहिलं नसतं, हा देश घडला नसता. आणि या देशाच्या घडवण्याकरता आपल्यासारख्या अनेक शेकडो मावळ्यांनी त्यावेळेलाही स्वतःच्या प्राणाची आहुती दिली आणि आज उद्या देखील आपल्या सर्वांना कुठंतरी हा लढा उभा करावा लागणार आहे. जर आपण हा लढा उभा केला नाही तर एक एक सुरुवात, एक एक शहरं, एक एक तालुका लेवलची गावं ही आपल्याला धर्मांतर झालेली पाहायला मिळतील आणि आपल्याला आपलीच लोकं येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सापडावं लागतील. आणि म्हणून हे सगळे काळाचे पावलं ओळखून आपण प्रत्येकाने याच्यामध्ये आज खबरदारी घ्यावी, जागृत राहावं. आणि ह्या संपूर्ण विषय जसं मी सांगितलं की आज जरी सभा संपली, आज जरी स्वामीजी आपल्याला मार्गदर्शन करून गेले, आम्ही सगळे मान्यवर जरी गेलो तरी तुमची सर्वांची जबाबदारी आहे की इथून पुढच्या काळामध्ये आपला हा संपूर्ण धार्मिक उत्सवांचा जो काही आता आपला कार्यक्रम सुरू होणार आहे, तर आपलं जसं प्रभू रामचंद्रांनी रावणाचं वध केलं, सीमोल्लंघन केलं, तसं आपला दशऱ्याचा उत्सव, सीमोल्लंघनाचा उत्सव त्याच सूर्यदेवताच्या मंदिरामध्ये पार पडला पाहिजे. अशा प्रकारचा निश्चय आजच्या या सभेमधनं आपण प्रत्येकाने केला पाहिजे आणि तोच विषय आपल्याला पुढे घेऊन गेला पाहिजे. जर हा संपूर्ण विषय आपण एक ताकदीनं मोठ्या संख्येने जर केला तर आपला फक्त राजापूरच नाही तर अगदी आपल्या कोकण परिसर असेल किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं ही आपल्याला एक हिंदुत्ववादी विचाराची संघटन हे आपल्या पाठीमागं उभं राहील आणि त्याच्यातनं हे आपल्या प्रत्येक व्यक्तीला जसं सागर भैयांनी सांगितलं की काय झालं तर आमच्यासारखी लोक आज तुमच्या संपूर्ण कुटुंबाच्या पाठीमागं उभा राहण्याकरता आम्ही नाही, आज अनेक लोक असे महाराष्ट्रामधले आहेत, तर तुमच्यावर काही संकट आलं तर ते तुमच्या घरापर्यंत पोहोचतील, तुम्हाला मदत करतील, तुम्ही त्याची कुठली चिंता किंवा काळजी बाळगू नका. आज बऱ्याच लोकांना वाटतं की माझं काही झालं तर काय होणार, असा जर प्रत्येकाने जर विचार केला असता तर स्वराज्य निर्माण झालं नसतं, हा देश उभा राहिला नसता. आणि म्हणून आपल्या प्रत्येकावरती जबाबदारी आहे हा देश घडवायचा असन. आज आपण जसं मी अनेक ठिकाणी सांगतो, आता आपण स्वातंत्र्य मिळून 79 वर्ष पूर्ण झाले, 79.
पण हे फक्त भारताचा स्वातंत्र्य दिन आपण साजरा केला. कशाचा? भारताचा. पण आपल्या पुढच्या पिढीचा स्वातंत्र्य दिन हा फक्त भारताचा नसून हा अखंड भारताचा स्वातंत्र्य दिन असला पाहिजे. अशा प्रकारचा निश्चय आपल्याला प्रत्येकाला या भारतभूमीमध्ये करायचा आहे आणि त्याच दिशेने आपल्याला काम करण्याची आवश्यकता आज समाजामध्ये आहे. आणि म्हणून आज हा विषय जरी आपला राजापूर शहरापुरता जरी असला तरी याला फार तुम्ही बारकाईने घेऊ नका. आपण सर्वांनी त्याला गांभीर्याने घ्या, तो त्याची काळाची पावलं ओळखा आणि त्याच्यातनं हे संपूर्ण उद्याचं एक बदलता भारत, बदलता महाराष्ट्र आणि बदलतं राजापूर हे आपण दाखवून देण्याचं काम करावं, अशीच आपल्याला ह्या आज धर्मसभेच्या माध्यमातून, हिंदू धर्मसभेच्या माध्यमातून आपल्याला विनंती या ठिकाणी करतो. अधिकचा वेळ घेत नाही. आपण सर्वजण मोठ्या संख्येने, विशेषतः आमच्या माता भगिनी आल्यात, स्वामीजी या ठिकाणी आपल्याला आशीर्वाद, मार्गदर्शन, ऊर्जा देण्याकरता आलेत. या सर्वांचंच मी मनापासून आपल्या सर्व उपस्थित मान्यवरांचं अंतःकरणापासून एक हिंदू म्हणून या ठिकाणी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो, आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय श्रीराम, जय शिवराय, जय भीम.